नहीं सहेगा हिंदुस्तान. ओ सोनिया माता, अरे तुम्हारे पप्पू को कुछ नहीं आता.
बिहार काँग्रेसच्या एक्स अकाउंटवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईचा एआय व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. या प्रकरणावरून भाजप काँग्रेसवर चांगलाच आक्रमक झाला आहे. गोंदिया शहरातील सारस चौक परिसरात भाजपनं जोरदार निदर्शनं केली. या निदर्शनाला भाजप महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ उपस्थित होत्या. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या विरोधात घोषणाबाजी देखील केली. सोनिया माता तेरे पप्पू को कुछ नहीं आता अशा घोषणा देत काँग्रेसचा निषेध करण्यात आला. दरम्यान चित्रा वाघ यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. तसेच उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात भाजप महिला मोर्चा रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याची घोषणा यावेळी त्यांनी केली.